झाडी भेटले, त्या झाडावर अडकले, ते काढायला लागेल.
अरे पडली.
अरे गेली.
तिथं सर्व शिंगट्याच जमा केले.
माशांचा पाऊस.
डाकू डाकू शिंगटी.
अरे वा,
हाय मित्रांनो, ही आता आमची शिंगटी.
शिंगटी,
आता म्हणजे आम्ही अशा ठिकाणी आलोय की तिथं सर्व शिंगट्याच जमा केले.
माशांचा पाऊस. अजून एक भेटलेला आहे अशा प्रकारे.
आम्हाला अशा प्रकारे अजून एक मासा भेटलेला आहे.
हा कुठला आहे? शिंगटीच आहे.
ही शिंगटीच आहे, कारण आता संध्याकाळ होत चालले ना, शिंगटीचा मासा बऱ्यापैकी बाहेर पडतो, कारण आपण एकाच ठिकाणी उभे राहतोय ना.
हा बरोबर.
होते.
आरामात आरामात सांभाळून. तुम्ही खूप महत्वाचे व्यक्तिमत्व आहात आमच्या ब्लॉगसाठी. तुमच्यामुळे आम्हाला अर्धा Kokan दिसतोय. आहेत भरपूर आहेत, दोन दोन टायमाचे आहेत. पाव किलो झालेत,
पाव किलो तर झाले, नाही म्हणू शकत नाही, पण काय एक हौस म्हणून आलेत घंटा काय
भरपूर आहेत. दाखवा तुमच्या पिशवीला, दाखवा मासे. आहेत पाव किलो आहेत, बस झाले.
तो टाइम असताना टाइमचं हे झालं.
टाईम नाही, आपण लेट आलो होती काय.
3 वाजता तरी आहे पाहिजे.
मस्त.
पाऊस आला,
पाऊस पण आला, पाऊस आलेला आहे आणि आम्ही भिजणार आहोत.
छत्री नाही आणली
भेटलेला आहे मासा, भेटलेला आहे. दाखवा, दाखवा. भेटली काय भेटली? मासाच आहे, मासाच आहे.
उडवायला नाही भेटत.
खैरवणी झाली.
हा.
काकांना भेटलेला आहे मोठा मासा. खरंच मोठा आहे, खूपच मोठा आहे.
आणि त्यांना दाखवलंय मी अडकत नाही म्हणून.
हो, यांनी दाखवलं बघा.
हा सगळा माझा अनुभव आहे
कोणाचा अनुभव आहे?
माझा.
ह्याचा अनुभव, ह्याचा अनुभव.
हे दाखवला म्हणून त्याने टाकली नाही.
तू बोललीस वाटतं माशाला. ह हो
नाही, मला माहिती आहे मासा कसा बघतो ते.
हो, अनुभव.
अनुभव आहे याला. मगाशी गेला इथे आमच्या अगोदर येऊन अनुभव सांगतोय.
हो, मगाशी आले ना तुमच्या आधी.
हो, आमच्या आधी येऊन गेला, अनुभव सांगतोय.
आम्ही पकडून गेलो मासे.
आता मला जागा दिसेल का?
नाही
त्याला टाकला खाली.
चालेल मला.
आपण पण आणाय पाहिजे होतो गलबानी.
तू येडा आहेस, तुला बोललो मी आण म्हणून, नाही तर काय आणला नसती.
मग आणायचा होता ना.
परत काढू कोण खचत बसतोय.
भेटली भेटली भेटली. अडकले झाडावर अडकले, ते काढायला लागेल. कशी काढणार यसू?
दाखव कॅमेऱ्यामध्ये कसं मासा.
अडकले अडकले. मासा भेटल्याशी मतलब गल कसा पण काढू आम्ही. हा दोन घासाचा आहे, मोठा आहे.
तुकड्याची आमच्या सोय झाली.
एक भाकरीचा एक चौथ, एक चौथ झाला.
हा हा
आपल्या गणेश काकांना काय मासे भेटतात की नाही?
नाही भेटतात,
नाही भेटतात की भेटतात?
भेटतात भेटतात.
विठ्ठल म्हणून थांबलाय.
अजून एक भेटलेला आहे, अजून एक भेटलेला आहे.
छोटा आहे, छोटा.
याला काय बोलतात?
कितलांडी.
पितलांडी. ही आमच्या गावची पितलांडी, पितलांडी, पितलांडी. अडकला परत नाही. हे आमचे गणेश काका हे इकडे पकडतात मासे आणि आमचे चंद्रकांत काका तिकडे पकडतात मासे. नाही
नाही.
गेली, खाऊन गेली, काढू खाऊन गेली.
आता तर पुढपर्यंत हा गळ गेला ना, पण काढायला हे प्रॉब्लेम आहे.
अडकव.
अगदी पुढे गेला ना तर 100% मासाच आहे.
हा पुढे काय हे आहे काय, जाळी आहेत काय?
हा चांगला भाग आहे मस्त. बा
अरे बाप रे, चांगलीच जाडी भेटली आहे. शिंगटी, शिंगटी भेटलेली आहे.
तुमची
बघा.
काढला
चाला,
या भेटतील इथे, भरपूर टाइम थांबायला लागेल पण.
चांगलीच आहे.
अरे पडली.
अरे गेली, भेटलेली चांगली जाडी आलेली,
हा.
गेली ती. नशीब, नशिबात जगणं होतं तिच्या.
तिथं काय ऐकायला हे स्वतः घर टाकू आला गेला, माझ्या पुरतं भेटलं, माझ्या पुरतं भेटलं, बस झालं.
गेला
तो कधी गेला?
किंवा लागला तसं गरज नेला.
आता पण घरी गेला तो. हा आता घरातच गेला तो, सांगायला लागला संध्याकाळ झाली ना, आता मासे लागतात.
हा.
त्या धावत आहे तो.
तिथेच पकडत होतो.
हा
पाणी तिथं कसं आहे, थांबायला पाहिजे एका जागेवर.
ना.
आणि आता जावं बसतोय.
Fishing नाही, Fishing नाही चालू आहे.
ते शिंगटे आहेत त्याला किती आलेले बघा ते. ते आले आणखी आले.
काही चालू तिकडे.
हे बघा. ते गोल गोल फिरते.
डाकू डाकू शिंगटी, ए शिंगटी शिंगटी.
किती धरले?
हे बघ. शिंगटी, आम्ही फोटो काढता फोटो.
Fishing करते ती.
सगळं उद्या युट्यूबवर.
या दोन तीन चावट झाले ते सगळे पकडत नाहीत, नुसत्या गोल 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 फिरतात.
घाल मान खाली.
अजून एक भेटला.
हा.
पिल्लू पिल्लू.
बिलू.
आपण मागा कसा कासला उडवला तोच.
भरपूर पकडलं. शूटिंग तर झाली माय तुझ्या घरात गेली <laughs> मस्त शूटिंग झाली आमची. शूटिंग दोन खावली मस्त पैकी. आता आम्ही गलबिल धुतो,
आणि घरी जातो.
आणि घरी जातो.
आम्ही आता घरी जातो.
आता हे काढून आणलेले ते गांडूळ बिंडूळ सर्व
हा गांडू गांडूळ बिंडूळ आम्ही आता फेकून देतो आणि हातपाय वगैरे धुतो आम्ही मस्तपैकी
फेकून देतो.
आणि मुंबईला निघतो.
आणि मुंबईला निघतो. ताजे ताजे मच्छी घेऊन, मासे घेऊन, <laughs> ताजे ताजे मासे. हे बघा आता आम्ही हात धुतो मस्तपैकी दगडावर ठेवून वगैरे आणि आम्ही गलबिल गुंडलतो, आम्ही घरी जातो. माशाची मस्त तव्यावरती फ्राय करतो आम्ही लोक. <laughs> ही आमची नदी, हे आमचे शेत, हा शेत तो शेत ओके.
हा आपलीच आहे.
आणि तो आमचा हवे. सगळ्या गाड्या जातात तिकडून. हा आला कोणाचा तरी फोन,
घरी बोलत आहेत.
घरी बोलत आहेत बस झाले मासे.
7 वाजले, 7 वाजले.
हा.
हा आलो आलो निघालो हात धुवून. हा चल.